आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग रचना राज्य सरकारच करणार. येत्या दोन दिवसात आदेश जारी होणार आहे. प्रभाग आरक्षणाची जबाबदारी मात्र आयोगाकडेच आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था गेल्या दोन ते चार वर्षांपासून प्रशासनाच्या हाती आहेत. यामध्ये एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषद आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्यांचा समावेश आहे. तर प्रभाग पुनर्रचना नेमकी कशी असेल पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राज्य सरकार प्रभाग पुनर्रचना करणार आहे. रचनेचा आराखडा अंतिम मान्यतेसाठी निवडणूक आयोगाकडे दिला जाईल. यानंतर निवडणूक आयोग आरक्षण निश्चित करणार आहे. आयोगाकडून प्रभागनिहाय मतदार यादी तयार होणार आहे. यानंतर मतदारसंख्या आणि मतदान केंद्रांच्या संख्येची निश्चिती केली जाईल. या आधारे ईव्हीएमची संख्या ठरवली जाईल. राज्य निवडणूक आयोगाकडे सध्या पासष्ट हजार ईव्हीएम आहे. या निवडणुकांसाठी एक लाख ईव्हीएमची गरज आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज सर, ज्या पद्धतीने आपण पाहतोय की आता प्रभाग पुनर्रचना ही आता आयोगाकडे दिली जाईल असं माहिती सध्या मिळते, काय एकंदरीत तपशील?
महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर घ्या अशी डेडलाईन जी आहे चार महिन्यांची ती सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर हालचाली सुरू झाल्या. त्या बाबतीतलं नोटिफिकेशन लवकर निघणं अपेक्षित आहे. त्याच्यासाठी प्रभाग रचना पूर्ण होणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. किंबहुना त्यासाठी राज्य शासनानं, निवडणूक आयोगानं राज्य शासनाला या बाबतीतले आदेश दिलेले आहेत आणि पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये मुंबई, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, पनवेल असेल, त्याच्यानंतर लातूर असेल, मीरा भाईंदर असेल, ठाणे असेल, नाशिक असेल, पिंपरी चिंचवड असेल, या प्रमुख महानगरपालिकांची प्रभाग रचना लवकरात लवकर निवडणूक आयोगाने जी आहे ती द्यावी लागणार आहे. आणि त्याच्यानंतर पुढे ज्या पद्धतीने आता तू सांगितलं ईव्हीएमची रचना असेल, पोलिंग स्टेशनची रचना असेल, सगळ्या प्रकारची रचना निवडणुकांची आयोगाला करायची आणि त्यासाठी या सगळ्या हालचाली सुरू होतील अशी अपेक्षा आहे.
निश्चित पंकजी, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे प्रभाग रचना आता येत्या दोन दिवसात या संदर्भातले आदेश जारी केले जातील.